बर बर.
हा, बोला, काय काय मागण्यासाठी तुम्ही कॉर्पोरेशन समोर बसलेले?
62/2 याच्यावरती जे बांधकाम चालू आहे, बोगस बांधकाम चालू आहे, त्याच्याबद्दल आम्ही बसलेलो आहे. आम्ही याच्यापूर्वी कलेक्टर ऑफिसला बी बसलो होतो. तर त्या जमिनीवरती आमचा हक्क असताना तिथं हे गवळी कोण कमिशनर वगैरे त्यांनी ते बांधकाम सुरू केलेलं आहे.
कोणता एरिया आहे, काय आहे, किती बांधकाम आहे, तुम्हाला काय त्रास आहे?
म्हणजे ते गणपत लिंबाजी कोरके ते आमचे आजोबा होते, तर ती जमीन ते आमच्या आजोबाची आहे, त्याच्यानुसार आम्ही त्यांचे वारस आहे. आम्हाला काही माहिती नसताना तिथं ते गवळी कोण कमिशनर ते आहेत ना, त्यांनी ते बांधकाम सुरू केलेलं आहे. तर ते बांधकाम रोखण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे आंदोलन करायला.
इलिगल बांधकाम?
इनलिगलच आहे ना ते, कारण की त्यांची परमिशन असेल, पण मग आमची जमीन आहे ना, जमीन आमची आहे ना, त्यांनी काही आमच्याकडून घेतलेली नाही समजा, किंवा आम्हाला म्हणजे ते माहितीच नाही दिली ना.
परमिशन वगैरे काहीच घेत तुम्हाला काय तर त्याला काय मोबदला वगैरे काय?
काहीच नाही दिलेला.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं कमिशनर साहेबांना?
की त्यांनी आम्हाला ती आमची जागा आम्हाला वापस द्यावं, ते बांधकाम थांबावं.
किती दिले? किती स्क्वेअर फीट?
तर ती 3 एकर आहे ना.
3 एकर.
3.5 एकर आहे.
त्याच्यावर काय मोठे कॉम्प्लेक्स वगैरे बनवले?
हा.
कोणता एरिया आहे ते?
हे विटखेडा.
विटखेडा.
विटखेडा पैठण रोड.
पैठण रोड.
हा, विटखेडा फाटा.
तुम्ही बसलेले कोण कोण आहे तुमच्या सोबत?
या माझी आई आहे आणि आम्ही चौघी बहिणी आहे.
आणि त्या जमीनमध्ये तुमच्या सर्वांचा हिस्सा आहे का?
हो.
तुम्ही पण त्याचे मालकी आहे जमीनचे?
हा, आमच्या आमच्या आजोबाची आहे.
आमच्या आजोबाची जमीन आहे ती. आम्ही गोपीनाथ वारस आहे.
हा.
माझ्या सासऱ्याची जमीन आहे. माझ्या सासऱ्यानं कष्टानं कमवली. ती मुसलमानाला ते बटाईन दिली ती वाटतं ती. मग ते ना त्याचं महबूब खान आहे, काही दुसरं आहे जणू.
काय नाव आहे त्याचं? महबूब खान म्हणून.
हा हा, एक मसूद मिया काहीतरी आहे.
किती वर्षापूर्वी दिली होती?
आता बरेच झाले भाऊ त्याला वर्ष, काय सांगता येत नाही.
पण आता ते हे
हा.
एक एक त्यांना बोलू द्या मग.
त्यानं ते केली खाल्ली, केली खाल्ली ना, आम्हाला काय सांगितले नाही. त्यांना कावाची केली माहित नाही. हा, आणि मग ते आता हे लोक काम करू राहिले, ते मग आम्हाला जरा जमाना माहीत पडलं, मग तेव्हा आम्ही हे असं करायला लागलो.
काय म्हणणं आहे कमिशनर साहेबांना?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आमची जमीन आम्हाला पाहिजे. हा, आम्ही काय त्याच्यात ते काम बंद करण्यात यावं तिथलं, आणि तिथलं काम बंद व्हावं आणि आमची जमीन आम्हाला द्यावं कमिशनर साहेबांना.
ते काम बंद करण्यात यावा.
ते आमचे करणारे म्हणलं म्हणजे तेच आहे साहेब. हो.
जमीन मालक तुम्ही आहे, तुम्ही त्यांना भाड्याने दिलेली होती जमीन?
आम्ही नाही दिली ती, आम्ही त्या सासऱ्यानं दिली ती, माझ्या सासऱ्यानं दिली ती.
हा? अच्छा, सहाशे बरं.
तुमच्याकडे कागदपत्र आहे का?
हा हा, आहे आहे
तुमच्याकडे जमीन?
कागदपत्र आहे सारे.
हा, कागदपत्र आहे ना.
ठीक. काय नाव आपलं?
तर तुमची मागणी?
माझ्या सासऱ्याचं नाव हे, माझं नाव झुंबरबाई गोपीनाथ कोरके.
माझं नाव इंदुबाई यशवंत साळवे. गोपीनाथ कोरके माझे वडील. तर ते माझ्या आजोबाची जमीन आहे.
कुठे एरिया वगैरे सांग.
एरिया वगैरे ते विटखेडा फाटा, पैठण रोड.
किती एकर आहे?
3.5 एकर. हा.
कोणाला दिली होती तुम्ही
ते आमच्या आज्याच्या हातानंच ते ना कब्जा करून घेतला तिथे त्या लोकांना. त्या नंतर आता हे मध्ये बिल्डर घुसले मोठे मोठे, कमिशनर ते सगळे.
त्यांना कोणाला दिली काय?
हा, मग ते ना काम चालू केले अचानक. आम्हाला माहित नाही, काहीच नाही.
कॉम्प्लेक्स बनवू लागले तिकडे मोठे मोठे
हा, कॉम्प्लेक्स बनवू लागले तिथं, मोठे मोठे बनवू लागलेत. आम्हाला काही माहित नसताना ते काम चालू आहे, तर ते बंद करण्यात यावा.
कमिशनर साहेबांना.
हा, कमिशनर साहेबाला आमची विनंती आहे, ते बंद करण्यात यावा.
आज तुम्ही कमिशनर महानगरपालिका समोर उपोषण करतोय ना?
हो.
साखळी उपोषण.
हा.
काय नाव आपलं?
इंदुबाई यशवंत साळवे.
जर मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार पुढे?
उपोषण चालू ठेवू.
जोपर्यंत मागणी पूर्ण.
हा.